शेतकरी यांची आर्थिक कामधेनू म्हणून ओळखली जाणारी संग्राम नागरी सहकारी पतसंस्था यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त तयार केलेल्या अद्ययावत दिनदर्शिकेचे प्रकाशन विधिमंडळ पक्षनेते तथा माजी महसूल मंत्री आमदार बाळासाहेब थोरात आणि माजी आमदार डॉक्टर सुधीर तांबे यांच्या हस्ते करण्यात आले. संगमनेर येथील माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांच्या जनसंपर्क यशोधन कार्यालय येथे आमदार थोरात यांच्या अद्ययावत दिनदर्शिकेचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी चेअरमन श्री राणीप्रसाद मुंदडा तसेच व्हाईस चेअरमन इंजिनियर विजय गिरे तसेच मुंदडा तसेच व्हाईस चेअरमन इंजिनियर विजय गिरे तसेच डॉक्टर एन एस शेख, श्री विलास दिघे, डॉक्टर माणिकराव शिवाळे, श्री सूर्यकांत शिंदे, श्री नानासाहेब वर्षे तसेच श्री दत्तात्रय आरोटे, ॲडव्होकेट प्रशांत गुंजाळ, श्री सुचित गांधी, श्री सुदीप वाकरे तसेच श्री उमेश बोटकर, श्री श्रीकांत ढोकणे तसेच श्री सोमेश्वर दिवटे, सौ सुलभाताई दिघे, सौ सुनंदाताई दिघे, श्री अनिल सातपुते, सी ए अमित कलंत्री, डॉक्टर एन एस शेख, श्री विलास दिघे, डॉक्टर माणिकराव शेवाळे, श्री सूर्यकांत शिंदे, श्री नानासाहेब वर्षे तसेच श्री दत्तात्रय आरोटे, ॲडव्होकेट प्रशांत गुंजाळ, श्री सुचित गांधी, श्री सुदीप वाकळे तसेच श्री उमेश बोटकर, श्री श्रीकांत ढोकणे तसेच श्री सोमेश्वर दिवटे, सौ सुलभाताई दिघे, सौ सुनंदाताई दिघे, श्री अनिल सातपुते, सी ए अमित कलंत्री, व्यवस्थापक श्री उमेश शिंदे आणि कर्मचारी वृंद इथे मोठ्या संख्येनं उपस्थित होता.